नमस्कार, मी कुमार खुंटे. आज दिवाळी पहाट निमित्त अ, दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी आम्ही ट्रेकिंग पलटन अ, ग्रुपतर्फे या ठिकाणी साजरे करण्यासाठी आलो आहे. माझ्याबरोबर आहे अमोल, श्रीरंग आणि इसावे सर. तर आम्ही ट्रेकिंगची सुरुवात केली होती सकाळी सात वाजता आणि वरती आम्ही सगळं फिरून वगैरे खाली आलेलो आहे आणि अ, ह्या जागेला हत्ती डोंगर असं म्हणतात. तर खाली ज्यावेळेस आम्ही येतो, आता साडेबाराचा टाईम झाला आहे, तर येताना आम्हाला दिसला की अ, बऱ्याच ठिकाणी जे पर्यटक येतात ते आपल्याबरोबर जे खाऊ आणतात किंवा जे प्लास्टिक वगैरे आणतात ते जाताना इथं सोडून जातात. तर अ, मी ग्रुपच्या वतीने त्यांना आव्हान करतो की कृपया ह्या ठिकाणी अ, जे तुम्ही घेऊन येता ते परत घेऊन जा. त्याचबरोबर आम्ही नेहमीप्रमाणे याही वेळेस आम्ही कचरा गोळा केलेला आहे आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला आव्हान करतो की कृ- कृपया कुणीही या ठिकाणी कचरा करू नये. Thank you.